लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेते विजय कदम यांचं काही वेळापूर्वी निधन झालंय. ते 67 वर्षांचे होते. विजय कदम गेल्या अनेक वर्षांपासून मराठी रंगभूमी आणि सिनेसृष्टीत कार्यरत होते. कॅन्सरशी झुंज अपयशी झाल्यानं विजय कदम यांनी आज सकाळी अखेरचा श्वास घेतलाय. अंधेरी येथील स्मशानभूमीत आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. विजय कदम यांच्या निधनानं हरहुन्नरी कलाकार हरपल्याची भावना सर्वांच्याच मनात आहे. विजय कदम गेली अनेक वर्ष मराठी मनोरंजन विश्वात सक्रिय होते. अनेक नाटक, सिनेमे, जाहिराती त्यांनी आतापर्यंत केलेल्या आहे. काही महिन्यांपूर्वी त्यांनी क्रिकेटपटू रिषभ पंतसोबत एका जाहिरातीमध्ये देखील काम केलेलं होतं. ही जाहिरात प्रचंड गाजली. विजय कदम यांनी 1980-90च्या काळात रंगभूमीवर केलेल्या विनोदी भूमिका देखील प्रचंड गाजल्या. सही दे सही, इच्छा माझी पुरी करा, पप्पा सांगा कोणाचे आणि टुरटूर या नाटकांमध्ये त्यांनी केलेल्या भूमिका सर्वांसाठीच लोकप्रिय ठरल्या. विजय कदम यांनी रंगभूमी तर गाजवली, शिवाय सिनेसृष्टीत देखील त्यांनी आपल्या दमदार भूमिकांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलं. चष्मे बहादूर, मन की बात, ब्लफ मास्टर, टोपी घाला रे, भेट तुझी माझी, देखणी बायको नाम्याची, हळद रुसली कुंकू हसलं या त्यांनी साकारलेल्या भूमिका प्रचंड गाजल्या. विजय कदम युवा रंगकर्मींना प्रोत्साहन देण्यासाठी नव्या पिढीची नाटके पाहायला हजेरी लावायचे. याशिवाय पुरस्कार सोहळ्यांमध्ये देखील हजेरी लावून अनेक कलाकारांचं ते विशेष कौतुक करायचे. विजय कदम यांनी शेवटी झी मराठीवरील ती परत आलीये मालिकेतून बाबूराव तांडेल ही भूमिका साकारलेली होती आणि त्यांची ही भूमिका अखेरची भूमिका ठरली. Bureau report, Nashik news, Nashik.